नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बावन्न रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. वरोरा कंबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अकराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चारशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दहा रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सोळाशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. अकोट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चौदाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार नऊशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा वाण पांढरा आवक आठशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सदुसष्ट रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. धाराशिव सोयाबीन डॅमेज आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक पाचशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक आठशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक सातशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल.
लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर अठराशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल.